हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण घर शिफ्टिंग करताना कोणत्या टिप्स फॉलो करायच्या, मग ते घर तुम्ही इंटरसिटी म्हणजे एका गावावरून दुसऱ्या गावात किंवा एका सिटीमधून दुसऱ्या सिटीत शिफ्ट करत असाल किंवा त्याच सिटीमध्ये शिफ्ट करत असाल तर कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या टिप्स फॉलो करायच्या जेणेकरून आपली एनर्जी वाचेल, वेळ वाचेल आणि पैसाही वाचेल आणि कुठलाही मनस्ताप होणार नाही, याच्यासाठी या टिप्स आहेत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला पहिला पॉईंट असा आहे का आपल्याला जेव्हा आपलं ठरतं का आपण घर शिफ्ट करत आहोत अमुक एका महिन्यात, तर त्या महिन्याच्या 2 महिने आधी किंवा 3 महिने आधी तुम्ही तयारीला लागायला पाहिजे. तर त्याच्यात काय आहे, जुन्या वस्तू म्हणजे ज्या आपल्याला लागणार नाही आहेत किंवा भंगार झालेल्या आहेत, तर अशा वस्तू कोणकोणत्या, तर मुलांची खेळणी किंवा काही स्टेशनरीचं साहित्य किंवा आपली भांडी आणि इतर वस्तू ज्या टाकाऊ आहेत त्या आपण काढून टाकायच्या आहेत. तर 2 महिने आधीपासूनच आपण ह्या तयारीला लागायचं आहे जेणेकरून आपल्याला सोपं जाईल. तर हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुमचं काही फर्निचर तुम्हाला नको असेल तर ते तुम्ही सेल करून टाका अर्ध्या किमतीत, किंवा आजकाल ऑनलाईनसुद्धा वस्तू विकतात, तर ती नीट माहिती काढून तुम्ही तशा तुमच्या काही फर्निचर किंवा वस्तू शिफ्ट करून विकू शकतात. किंवा मग तुम्ही ज्यांना ते घर देणार आहात, समजा तुम्हीच ओनर असाल आणि तुम्ही ते घर सेल करणार असाल तर ते तुम्ही जे तुम्हाला सामान तिथे नेणं शक्य नसेल, मूव्ह करणं शक्य नसेल किंवा नवीन घरात नेणं शक्य नसेल, तर ते तुम्ही जे लोक तुमचं घर घेत आहेत त्यांना विचारून त्यांना सेल करू शकतात किंवा अदरवाईज दुसऱ्यांनासुद्धा सेल करू शकतात. तर ही तयारी तुम्ही अगदी मोठं फर्निचर वगैरे विकायचं असेल तर आधीच करून ठेवा. आणि या ज्या जुन्या वस्तू मी सांगितल्या आहेत तर त्या काढायच्या असतील तर 2 महिने आधी त्या तुम्ही काढून टाकायला सुरुवात करा. म्हणजे 2 महिने आधी तुम्ही या गोष्टीसाठी प्रिपेअर राहायला पाहिजे.
आता जुन्या कोणकोणत्या वस्तू, तर आपली फेक ज्वेलरी असेल किंवा घरात अजून दुसरं काय भांडी वगैरे असतील जुनी, जी आपल्याला काढून टाकायची आहेत, तुटकी फुटक्या वस्तू ज्या असतील त्या काढून टाकायच्या असतात, किंवा मग आपले कपडे जे असतील जुने झालेले ते डोनेट करून टाकायचे, काही उगाचच त्यांची गर्दी नाही ठेवायची. म्हणजे आपलं जास्तीत जास्त जे सामान आहे ते आपण कमीत कमी करायला बघायचं. शिवाय मुलांची स्टेशनरी, आपले जुने शूज वगैरे असतात तर ते काढून टाकायचे वेळच्या वेळी, म्हणजे आधीच 2 महिने काढले तरी चालेल.
आता सामान शिफ्ट करायचं असेल तर पूर्वीसारखं राहिलेलं नाही का आपण स्वतःहून बघायची, 4 माणसं लावली आणि मग ती टेम्पोमध्ये सामान भरलं वगैरे, असं आता ते राहिलेलं नाही आणि तसं करायचंही नाही. कारण काही वेळेला आपल्याला नीट माहिती नसते किंवा नेणारं नीट नेतही नाहीत सामान, तर ते वाया जातं. आपल्या काही गोष्टी तुटतात, फुटतात, मग खूप नुकसान होतं, मनस्ताप होतो आपल्याला, पैसा वाया जातो, आपली एनर्जी वाया जाते. तर त्याच्यासाठी मूवर्स आणि पॅकर्स एजन्सीज हल्ली असतात, तर त्या आपल्या सेवेला असतात. तर एजन्सीचे रेट वेगवेगळे असतात, तर तुम्ही त्याचे रिव्ह्यूज चेक करा आणि त्यानुसार एखादी एजन्सी निवडा. जर लोकल तिथे एजन्सी असेल तर ती घ्या किंवा एखाद मोठी एजन्सी असेल तर त्याच्या थ्रू जा. जर मोठी एजन्सी असेल, त्याचे रिव्ह्यूज चांगले असतील किंवा तुमच्या ओळखीपैकी ज्यांनी आधी सामान शिफ्ट केलेलं आहे त्यांना विचारून तुम्ही एखाद एजन्सी चूज करू शकतात, निवडू शकतात आणि त्यांना ते काम देऊ शकतात, जेणेकरून आपलं जे फर्निचर आहे चांगल्यापैकी किंवा ग्लासवेअर आहे किंवा अजून काही महत्त्वाच्या एक्सपेन्सिव्ह वस्तू आहेत, TV, fridge, washing machine, तर हे मूव्ह करताना ना व्यवस्थित न्यायला लागतं. जर आपण ठरवलं नको नको आपण पैसा वाचवू आणि या वस्तू आपणच पॅक करून आपणच मूव्ह करू किंवा आपल्या जबाबदारीने करू, तर काही वेळेला या गोष्टी डॅमेज होतात. वॉशिंग मशीन, डिशवॉशर, फ्रीज, इतर ज्या एक्सपेन्सिव्ह आपले अप्लायन्सेस आहेत किंवा फर्निचर आहे एक्सपेन्सिव्ह, तर ते डॅमेज झालं तर भरपूर पैसे जातात, लाखाने हजारोने पैसे वाया जातात. तर त्याच्यापेक्षा आपण या एजन्सीला हे काम दिलेलं खूप चांगलं आहे. तर ही एजन्सी पण तुम्ही माहिती करून घ्या का खरोखर चांगली आहे का, काही वेळेला त्याच्यात पण फसायला होतं. त्याच्यामुळे ज्यांना अनुभव आहे त्यांना विचारूनच तुम्ही ती एजन्सी निवडा, मूवर्स आणि पॅकर्सची.
आम्ही जी एजन्सी निवडली होती ती बोईसरचीच लोकल एजन्सी होती, Sai Suvidha movers and packers agency. तर त्या एजन्सीचा नंबर, पत्ता, ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आम्हाला त्यांचा चांगला अनुभव आला आहे. जर तुम्ही त्या एरियामध्ये असाल तर तुम्ही ती निवडू शकता. अगदी चांगली एजन्सी आहे.
आता आपण मूवर्स आणि पॅकर्सना काम दिलेलं असेल किंवा सांगितलं असेल तुम्ही अमुक एका दिवशी या, आम्हाला शिफ्ट करायचं आहे, तर ते व्यवस्थित तुम्ही त्यांचा टाईम वगैरे सगळं विचारून घ्यायचं आणि किती वेळ लागेल काय, त्यांना एक अंदाज असतो, ते आपल्याला टाईम देतात, आम्ही अमुक वाजता येतो आणि तुमचं सामान किती आहे. कदाचित एखाद वेळेस त्यांचा एखाद प्रतिनिधी येऊन जातो, बघून जातो किंवा मग आपण त्यांना सांगितलं तर ते आपल्याला टाईम सांगतात, अमुक एक तासात तुमचं सामान पॅक होऊन आम्ही निघू आणि अमुक एक वेळात तुमचं सामान ज्या गावी तुम्हाला जायचं आहे तिथे आम्ही सोडून येऊ. हे सगळं ते डिटेल्समध्ये देतात आणि ते सगळं त्यांचं जे प्रोटोकॉल्स किंवा जे आहे त्याच्याप्रमाणे ते आपल्याला सांगतात का काय करायचं. तर अशा प्रकारे त्यांचं ते काम ठरलेलं असं ते माहिती देतातच आपल्याला.
त्याच्यानंतर आता आपलं ठरलेलं आहे का त्यांना काम दिलेलं आहे, तर बाकीच्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण स्वतः पॅक केल्या पाहिजेत, ते त्यांच्या थ्रू आपण पॅक नाही करायचं. तर आपली सोन्याची ज्वेलरी आहे, तर सोन्याची ज्वेलरी एकतर तुमचं लॉकर असेल तर त्या बँकेत टाका, तुम्ही लॉकरमध्ये टाका किंवा मग व्यवस्थित ते तुमच्याबरोबरच ठेवा ज्वेलरी, किंवा अजून कोणतं सेफ ठिकाण असेल तिकडे तुम्ही ते ठेवा जे तुम्हाला वाटत असेल तर. ज्वेलरीनंतर तुमचं जे महत्त्वाच्या वस्तू आहेत, चाव्या, लॅपटॉप वगैरे, तर ते तुम्ही तुमच्याजवळच ठेवा का एखाद बॅग ठेवा, एखाद बॉक्स करा त्याला आणि मग तो बॉक्स बॅगमध्ये ठेवा. किंवा अजून महत्त्वाचं काय म्हणजे आपले देव असतात पूजेचे, घरी आपल्या देव असतात, तर ते पण आपण असं दुसऱ्यांबरोबर पाठवू नाही शकत. तर ते देव कायम काय करा, एका बॉक्समध्ये ठेवा. म्हणजे तुम्ही एखाद चांगलं कापड घ्या त्याच्यासाठी, देवांसाठी, त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही ते गुंडाळा ठेवा आणि मग ते स्वतःबरोबरच ठेवा. जसं मी केलेलं का आमच्या घरचे सगळे देव मी एका छान अशी चांगली शॉल होती तर त्याच्यात मी व्यवस्थित पॅक करून घेतले आणि ती शॉल एका बॉक्समध्ये ठेवली आणि ते सतत मी माझ्याकडेच नवीन घरी जाईपर्यंत माझ्याकडेच ठेवलेले, ते आमच्या जवळ होते ते देव आणि त्यांची मी व्यवस्थित काळजी घेत होती. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना, या स्वतःजवळच बाळगा, त्या मूवर्स आणि पॅकर्स बरोबर पाठवू नका तुम्ही. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि जसं मी देव, चाव्या सांगितल्या त्याचप्रमाणे आपले महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते पण तुम्ही नक्की स्वतःबरोबर ठेवा किंवा मग तुम्हाला जी सेफ गोष्ट वाटते त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात डॉक्युमेंट्स पण. पुढचा पॉईंट असा आहे का आता ज्या दिवशी आपण सामान शिफ्ट करणार आहोत किंवा मूवर्स पॅकर्स येणार असतील तर त्याच्या 2 दिवस आधीपर्यंत तुम्ही तुमचा फ्रीज खाली करून नीट व्यवस्थित पुसून वगैरे ठेवला पाहिजे. त्याच्यातल्या वस्तू ज्या आहेत त्या संपवायला पाहिजे किंवा ज्या संपत नसतील तर चांगल्या अवस्थेत असतील तर त्या तुम्ही शेजाऱ्यांना देऊ शकता किंवा जर तुमच्या जवळच नातेवाईक असतील तर त्यांना देऊ शकता किंवा अजून कोणाला तुम्ही गरिबांना सुद्धा वाटू शकतात, पण त्या वाया नका जाऊ देऊ. उगाचच आपण ठेवतो ठेवतो आणि त्या खराब होऊन जातात. त्याचप्रमाणे कांदे, बटाटे, इतर काही भाज्या तर ते पण तुम्ही व्यवस्थित पॅक करून कोणाला तरी देऊन टाका. त्याच्यानंतर जे लिक्विड आयटम्स असतील, तेल, तूप वगैरे या प्रकारच्या ज्या घरातलं जे सामान आहे, किचनमधला ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही संपवायला पाहिजेत. कारण काय होतं, ते लोकं व्यवस्थित नेतातच, पण तूप, तेल अशा गोष्टी आहेत आपण कितीही पॅक केलं तर त्या थोड्या तरी लीक होतात आणि मग बाकीचं सामान त्याच्यामुळे खराब होऊन जातं, बाकीच्या वस्तू त्याच्यामुळे खराब होऊन जातं. तर इतर ज्या तुमच्या डाळी, कडधान्य एक वेळ आहेत तर त्या तुम्ही तशाच पॅक करून नेऊ शकतात, पण हे जे आहे तेल, तूप तर ते अजिबात तुम्ही बरोबर ठेवू नका. कारण माझा एक्सपिरियन्स आहे, चुकून माझं एक छोटी तुपाची बरणी तशीच पॅक केली गेली तर ती लीक झाली. जेव्हा आम्ही आत्ता या नवीन घरात आलो तेव्हा ती लीक झाली, तर थोडंफार झालं, थोडंसं नुकसान झालं, इकडे तिकडे ते तूप लागलं, कारण उन्हाळ्याचे दिवस होते आणि तूप थोडं मेल्ट होऊन गेलं. तर ही काळजी तुम्ही नक्की घ्या. तर माझा जो एक्सपिरियन्स आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला एक एक गोष्टी सांगते.
किचनमधल्या काचेच्या बरण्या किंवा इतर बरण्या ज्या डेलिकेट असतात त्या हे लोक आधी पेपरमध्ये बांधून घेतात आणि मग त्याच्यानंतर परत त्याला बबल प्लास्टिक पेपरने रॅप करतात. त्याच्यामुळे या काचेच्या बरण्या किंवा काचेची भांडी तुटत फुटत नाहीत, व्यवस्थित राहतात. अगदी खूप काळजीने हे लोक पॅक करतात.
movers and packers एजन्सीचे जे हेल्पर्स असतात तर ते जेव्हा येतात आपल्याकडे, तर जेव्हा सामान पॅक करायला सुरुवात करतात तेव्हा आपण त्यांच्याजवळ उभं राहायचं. तर ते लोक काय करतात, आपल्याला विचारतात किंवा आपण स्वतःहून त्यांना समूहाने कॅटेगरी वाईज वस्तू पॅक करायला सांगायच्या. उदाहरणार्थ आपलं किचनचं काय काय सामान आहे तर ते भांडी वेगळी, बरण्या वेगळ्या, असं समूहाने वेगवेगळं हे करा, पॅक करायला त्यांना सांगा. तुम्ही तिथे उभं राहा आणि ज्या बॉक्समध्ये पॅक कराल तर तिकडे तुम्ही नावं लिहा किंवा ते जर असतील नावं लिहिणारे तर त्यांच्याकडून तुम्ही मार्करने किंवा जे पेन वगैरे असेल तर त्याने व्यवस्थित तुम्ही स्वतः लिहिलं तर फार चांगलं, आपल्याला डिटेल्समध्ये त्या बॉक्सवर लिहिता येतं, जेणेकरून नवीन घरात गेल्यावर आपल्याला तो बॉक्स आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे उघडता येतो. तर कॅटेगरी वाईज तुम्ही ते पॅक करायला सांगा, म्हणजे तुम्ही उभे राहा. आता आमच्याकडे जेव्हा ते मूवर्स पॅकर्सवाले आलेले, जी मुलं होती ती कामाला आलेली, तर आम्ही तिघंही त्यांच्याजवळ उभं होतो. वेगवेगळ्या ठिकाणी ते करत होते काम. तर आधी आम्ही तिघांनी, म्हणजे मी, माझी मुलगी आणि मिस्टर, त्यांनी ठरवून ठेवलेलं का हे हे एकत्र असं सामान ठेवायचं, कॅटेगरी वाईज आधी आम्हीच ठरवलेलं. आणि मग आम्ही त्या 4 माणसांवर लक्ष ठेवत होतो का ते कुठे कसं ठेवता येते. तर हे आपल्या घरातल्या माणसांनी लक्ष ठेवलं तर फार चांगलं आहे, किंवा तुम्ही एकाच जण असाल तरी काही हरकत नाही, ते व्यवस्थित पॅक करतात. आपण फक्त त्यांना इन्स्ट्रक्शन देत राहायचं, तेवढं आपल्याला इन्स्ट्रक्शन देणं एवढेच एफर्ट्स घ्यायला लागतात, बाकी आपल्याला काही काम करायला लागत नाही ते लोक हे काम करत असताना पॅकिंगचं.
तर हे पहा, हे कामगार किती छान प्रकारे सगळं पॅक करतात. फर्निचर खूप छान प्रकारे पॅक केलेलं होतं. फर्निचरला कुठे स्क्रॅच वगैरे पडलेला नव्हता. तर अगदी खूप जबाबदारीने हे लोक काम करत होते. तर त्यांच्या कामाची खूप मी प्रशंसा पण केली. त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग होतं आणि चांगला एक्सपिरियन्ससुद्धा होता. तर हा पहा, प्लास्टिक बबल पेपर अशा प्रकारे ते रॅप करून व्यवस्थित फर्निचर पॅक केलं.
आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी तुम्ही आधीच संपवून टाका किंवा मग कोणाला तरी देऊन टाका, तर तो एक पॉईंट महत्त्वाचाच होता. त्याचप्रमाणे आपलं फर्निचर आहे किंवा आपलं डिशवॉशर, वॉशिंग मशीन आहे, तर ते काढायचं, डिसमेंटल करायचं. पलंग आपला डिसमेंटल करायचा असेल तर तुम्ही आधीच कार्पेंटर, प्लंबर, इलेक्ट्रिशियन यांना ना 3-4 दिवस आधीच बोलवून ठेवा. म्हणजे तुमची आयत्या वेळी घाई नाही होणार किंवा आधी एक दिवस बोलवलं तरी आपली फार घाई होते. तर 3-4 दिवस आधीच बोलवा. तुमचा जो पलंग आहे, बेड आहे तो डिसमेंटल करा. तुमचे वॉशिंग मशीन आहे ती काढून ठेवा. जर फ्रंट लोड असेल तर त्याला मागे ना स्क्रू असतात, तर ते स्क्रू परत जॉईन केले ना तर ती हालत नाही आणि व्यवस्थित त्याचे पार्ट राहतात. तर ते पण करून घ्यायला प्लंबर किंवा इलेक्ट्रिशियन लागतं. तर त्या गोष्टींसाठी, ज्या गोष्टींसाठी इलेक्ट्रिशियन, प्लंबर लागतो, तर ती कामं तुम्ही 4 दिवस आधीच करून घ्या, म्हणजे तुमची आयत्या वेळी घाई होणार नाही. आणि जे पार्ट तुम्ही डिसमेंटल कराल तर त्याचे स्क्रूज वगैरे जे काय पार्ट छोटे छोटे असतात, तर आता समजा तुमची वॉशिंग मशीन आहे तर त्याचे जे स्क्रू काय पार्ट असतील ते त्याच्याबरोबर एका पाऊचमध्ये ठेवा आणि मग त्याला सेलोटेप लावून किंवा त्याचबरोबर त्याच बॉक्समध्ये पॅक करून ठेवायला सांगा. जेव्हा ते मूवर्स आणि पॅकर्स असतील तर ते सगळं एकत्र ठेवतील. म्हणजे आपण नवीन घरात गेलो का हे पार्ट्स किंवा हे स्क्रूज कधी कधी आपल्याला पटकन मिळत नाही, तर ते त्याच वेळी आपल्याला मिळून जातात जर त्याच्याचबरोबर आपण पॅक करून ठेवले तर.
मोठी उपकरणं, सोफे वगैरे जे असतात ते या प्रकारे पॅक केले जातात, जेणेकरून त्याला जरा पण एकसुद्धा स्क्रॅच येत नाही किंवा काहीच त्याचं डॅमेज होत नाही. तर अशा प्रकारे ते व्यवस्थित सगळं पॅक करत असतात. इकडे पहा, माझा हा सोफा कशा प्रकारे ते पॅक करत आहेत. सोफा जेव्हा इकडे शिफ्ट केला नवीन घरी तेव्हा आम्ही हा उघडला तेव्हा सोफ्यावर अजिबात काही नव्हतं. अगदी छान व्यवस्थित जसा होता तसा सोफा, दोन्ही सोफे तसेच व्यवस्थित होते. फक्त आपल्याला सामानावर हे जे रॅप केलेलं असतं ते काढतानाच व्यवस्थित काढावं लागतं.
आता पुढचा पॉईंट आहे आपल्या डेलिकेट वस्तू. तर डेलिकेट वस्तूमध्ये तर मेन म्हणजे ग्लासवेअर वगैरेच येतं. तर ह्या वस्तूंना ते लोक चांगल्या प्रकारे हे करतात, रॅप करतात. म्हणजे बबल पेपर असतो, बबल प्लास्टिक पेपर, तर त्याने त्या वस्तू पॅक करतात. तरी पण आपली जर एखाद दुसरी वस्तू खूप महत्त्वाची असेल किंवा खूप एक्सपेन्सिव्ह असेल, एखाद वाज असेल किंवा मग ग्लासवेअर असेल किचनमधलं, ते खूप एक्सपेन्सिव्ह असेल, खूप महत्त्वाचं असेल, खूप आपल्या आवडीचं असेल, तर तिथे तुम्ही स्वतः उभे राहा किंवा तुम्ही स्वतः आधीच ते पॅक करून ठेवलं तरी हरकत नाही. पण ते लोकं व्यवस्थित अगदी पॅक करतात. तर त्या वस्तूंच्या वेळी तुम्ही अगदी तिथे जवळ राहा आणि त्यांना तुम्ही अजून डबल ते पॅक करायला सांगा. म्हणजे त्या वस्तू त्यांना पण कळेल का यांच्यासाठी त्या महत्त्वाच्या आहेत आणि ते लोकं तेवढी काळजी घेतात. आपण सांगितलं तर का ही वस्तू खूप महत्त्वाची आहे आमच्यासाठी, ही व्यवस्थित पॅक करा, तर ते अजून डबल पॅक करतात. तर ही काळजी आपण घेतली तर अगदी आपल्या ह्या वस्तू पण छान राहतात. म्हणजे शक्यतो कुठलीही तूटफूट होत नाही, हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर माझं फक्त एक सिंगल काचेचं ग्लासच याच्यात तुटलं गेलं, बाकी माझं काहीच नुकसान झालं नाही, एवढं सामान होतं तरी पण.
काचेच्या फ्रेम्स, ग्लासवेअर या प्रकारे डबल पॅक केलं जातं. म्हणजे या बबल पेपरने डबल पॅक ते लोकं करतात, त्याच्यामुळे ते व्यवस्थित राहतं, अगदी कुठलंच काही नुकसान होत नाही.
पुढचा पॉईंट आहे लेबलिंग. तर लेबलिंग खूप महत्त्वाचं आहे. जसं मी आधी सांगितलं तसं, पण मी आता विस्तृतपणे सांगते. तर लेबलिंग करताना तुम्ही कसं कराल, तर किचनचं करताना किचनचा आता कोणत्या बरण्या आहेत कडधान्याच्या किंवा एक पॅन्ट्री म्हणून त्याला नाव द्या का या बरण्यात त्या बॉक्सला नाव द्या, किती 2-3 बॉक्स असतील त्यांना, आणि तुमचं रिक्वायरमेंट ठेवा फर्स्ट सेकंड थर्ड, म्हणजे आपण जे उघडताना आधी कोणतं आपल्याला उपयोगाचं आहे, काय रिक्वायरमेंट आहे, आधी आपल्याला फटकन आपल्याला पहिल्या दुसऱ्या दिवशी कोणतं सामान लागणार आहे तेवढाच आपण बॉक्स उघडायचा. नाहीतर काय होतं, शोधाशोध होते नक्की कुठला बॉक्स आधी काय. आता समजा कडधान्य किंवा पॅन्ट्रीचं आहे तर पॅन्ट्रीचं 2-3 बॉक्स असतील, 2 बॉक्स असतील तर कुठला आधी, तर ते पण तुम्ही लिहून ठेवा, पहिला दुसरा फर्स्ट सेकंड, म्हणजे त्याच सिक्वेन्सने तुम्ही उघडत जा सामान. म्हणजे लेबलिंग खूप महत्त्वाचं आहे. अगदी बारीक सारीक गोष्टींचं सुद्धा तुम्ही लेबलिंग करून ठेवायला पाहिजे. मोठ्या फर्निचरची तेवढीशी गरज नसते का त्याला लेबलिंग करून ठेवा, पण किचनमध्ये मधल्या ज्या वस्तू आहेत, आयटम्स आहेत, तर त्यांना तुम्ही नक्की लेबलिंग करून ठेवा. ज्या बॉक्समध्ये डबे आहेत तर ते डबे कोणते, तर ते पण लेबलिंग करून ठेवा तुम्ही. सामान तर आता आपलं पॅक झालं, त्याच्यानंतर त्याने जे काय टेम्पो ट्रक आहे त्याच्यात भरलं, त्याच्यानंतर तुम्ही जाते वेळेस त्याचा थोडासा व्हिडिओ घ्या, त्याचा नंबर वगैरे किंवा त्या माणसांचा व्हिडिओ घेऊन ठेवा. ती माणसं तर चांगली असतातच, कारण त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे झालेलं असतं एजन्सी थ्रू, तरी पण आपण व्हिडिओ काढून ठेवायचा. आणि दुसरं म्हणजे अजून कसले व्हिडिओ काढायचे, तर सामान पॅक करताना तुम्ही ज्या महत्त्वाच्या वस्तू ज्या पॅक करताना तुम्ही तिथे असतातच, तर आपण नुसतं बघतो पण नंतर आपण विसरून जातो. तर आता मोबाईलसारखं आपल्याकडे डिव्हाइस आहे का आपण लगेच त्याचा व्हिडिओ घेऊ शकतो, तर तुम्ही त्याचा व्हिडिओ घ्या महत्त्वाच्या वस्तूंचा पॅकिंग करताना, म्हणजे तुम्हाला कळेल ही कुठे आहे आणि कशा प्रकारे पॅकिंग केलेलं आहे, म्हणजे उघडताना पण आपल्याला अगदी खूप सोपं जाणार हा जर व्हिडिओ आपल्याजवळ असेल तर. जेव्हा आपण नवीन घरी जाऊ तेव्हा हा व्हिडिओ जस्ट बघायचा, कुठे काय सामान आहे ते पटकन लक्षात पण येतं, लेबलिंगसुद्धा केलेलं असतं, शिवाय आपला हा व्हिडिओ पण महत्त्वाचा असतो, तर नक्की तुम्ही व्हिडिओ घ्या आणि त्या माणसांचा सुद्धा घ्या व्हिडिओ, जो ट्रक टेम्पो किंवा जे कार काय जे असेल तर त्याचा पण, त्या वाहनाचा पण व्हिडिओ घ्या, नंबर सकट घ्या, फोटो काढून ठेवा त्याचा. आपल्या एक सेफ दृष्टीने आपल्याला हे खूप चांगलं जाईल, म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही येणार किंवा मनात ज्या शंका असतात त्या येणार नाही. तर सामान शिफ्ट केलं, नवीन फ्लॅटमध्ये तुम्ही गेलात किंवा नवीन घरात तुम्ही गेलात तर त्या लोकांना सामान कसं ठेवायला सांगायचं, तर हॉलमधलं हॉलमध्ये, किचनमधले बॉक्स किचनमध्ये, लेबलिंगमुळे ते आपल्याला सोपं जाणार आहे. आणि बेडरूममधलं सामान बेडरूममध्ये असंच वर्गीकरण करून तुम्ही ठेवा, जेणेकरून आपल्याला नंतर हलवायला नको ते सामान. कारण काही जण काय करतात, सामान आणलं ना आणि ठेवलं हॉलमध्येच सगळं ठेवलं, पण नंतर आपल्याला ते हलवताना खूप त्रास होतो, परत माणसं बोलवा वगैरे, ते एक्सपेन्सिव्ह होणार आहे. त्याच्यामुळे हे मूवर्स पॅकर्सवाले जे हेल्पर्स असतात त्यांच्याचकडून तुम्ही ती कामं करून घ्यायची आणि जे सामान आहे ते त्या त्या रूममध्ये तुम्ही ठेवून द्यायचं किंवा त्यांच्या थ्रू ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला ते सोपं पडेल. आपण नवीन घरात शिफ्ट झाल्यावर लगेच घाईघाईत सगळं सामान लावायला जायचं नाही. एक तर आपल्याला एवढा थकवा आलेला असतो, कारण सामान शिफ्ट करणं म्हणजे आधीच आपण 2 महिन्यापासून मागे लागलेलो असतो, प्रचंड मानसिक ताण असतो आपल्यावर, फिजिकली आपण थकलेलो असतो, त्याच्यामुळे पटापट सामान लावण्याची घाई नाही करायची. तर आपण काय करायचं, पहिल्या दुसऱ्या दिवशी जे आपल्याला महत्त्वाचं सामान आहे तेवढंच काढायचं. किंवा मग जर तुम्हाला घाई असेल, एखाद्यांना वर्किंग असतात तर त्यांना सुट्टी नसते, मग काय करायचं अशा माणसांनी सामान काढून ठेवून द्यायचं. आता किचनचे जे शेल्फ आहे तर तिकडे तुम्ही ऑर्गनाईज करत नका बसू, नुसतं ठेवून द्या ते सामान काढून. त्या बरण्या किंवा काही असेल ते नुसतं ठेवून द्या, ते डबे असतील ते तिकडे नुसतं ठेवून द्या. ते व्यवस्थित क्लीन करून किंवा ऑर्गनाईज करायचं काम तुम्ही नंतर करा, जसं जमेल तसं करा. एकदा आपण शिफ्ट झालो का आपल्याला त्या वस्तू दिसतात, आपण घेऊ शकतो पाहिजे तेव्हा. पण जे आपल्याला अगदी डोळ्याला साफ स्वच्छ असं पहिल्या दिवशी ती अपेक्षा करू नका किंवा पहिला महिना तुम्ही अपेक्षा नका करू का आपलं घर छान दिसलं पाहिजे. तर आहे तसंच ठेवा, उगाच त्याच्यात थकून नका जाऊ, कारण आपल्याला फिट राहायचं आहे पुढे काम करण्यासाठी. तर घर व्यवस्थित लावायला खूप दिवस जातात, महिने जातात, त्याच्यामुळे जसं हळूहळू जमेल तसं करा. जर मी सांगितलं घाई आहे तर तुम्ही पटापट ऑर्गनाईज नका करू, नंतर हळूहळू एक एक भाग तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. तर ती काळजी घेतली पाहिजे का घाई न करता आरामात वस्तू नंतर तुम्ही ऑर्गनाईज करू शकता.
तर अशा प्रकारे आमचं सामान पूर्ण पॅक झालेलं आहे शिफ्टिंगसाठी आणि संध्याकाळी रात्री आम्ही दुसऱ्या नवीन घरी पोचलो. तर ही माणसं तिथलीच आहेत, movers and packers ची. त्यांनी आम्हाला खूप छान मदतसुद्धा केली आणि खूप छान काम केलं.
आता नवीन ठिकाणी शिफ्ट झाल्यावर आल्यावर चाव्या नवीन असतात, तर चाव्यांचा एक बंच आहे, तर त्या चार चार, जसं आम्हाला बिल्डरने दोन्ही लॅचच्या चार चार चाव्या दिलेल्या होत्या, तर त्याचा ना एक संच आल्याबरोबर वेगवेगळा काढून ठेवा. तुम्ही घरात किती मेंबर आहेत जे रिस्पॉन्सिबल आहेत तर त्यांच्याकडे त्या चाव्यांचं वर्गीकरण करून ते बंच तेवढे संच बनवून ठेवा आणि देऊन ठेवा एकमेकांकडे, जेणेकरून आपल्याला घाई असते. पहिले 8 दिवस आपण सतत बाहेर जात असतो, अरे ही वस्तू आणायची, ती वस्तू लागणार आहे, लागतात बारीक सारीक वस्तू, तर आपण आत बाहेर आत बाहेर करत राहतो. पटकन आपल्याला चावी हातात मिळायला पाहिजे, तर त्याच्यासाठी चाव्यांचं खूप महत्त्वाचं आहे. तर ते एकमेकांकडे देऊन ठेवा, आधीच पहिल्याच दिवशी वर्गीकरण करून ठेवा. किंवा तुम्ही जर आधीच शिफ्ट होणार असाल, तुम्ही आधी त्याचा ताबा घेतला असेल घराचा, तर ते काम तुम्ही आधीसुद्धा करून ठेवलं तरी चालेल. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्तसुद्धा काहीच्या बाबतीत दुसऱ्या पण काही गोष्टी महत्त्वाच्या असू शकतील. तर हे जे माझे अनुभव होते शिफ्टिंगच्या वेळचे, तर ते मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. तर अजून काय राहिलं असेल तरी तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता, जेणेकरून आपल्या दुसऱ्या जे लोक आहेत जे शिफ्ट करणार आहेत त्यांना या गोष्टी उपयोगी पडू शकतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.